नोटा म्हणजे काय? सर्वाधिक मते नोटाला मिळाली तर काय होईल, जाणून घेऊयात. तुम्हाला कोणत्याही राजकीय पक्षाचा उमेदवार आवडत नसेल आणि तुम्हाला त्यांच्यापैकी कुणालाही मत द्यायचं नसेल तर तुम्ही काय कराल? त्यासाठी निवडणूक आयोगाने एक व्यवस्था केली आहे. त्यावेळी तुम्ही नोटा बटन दाबून तुमचा निषेध नोंदवू शकता. आता तुमच्याकडे निवडीमध्ये एक पर्याय उपलब्ध आहे की तुम्ही यापैकी काहीही नाही म्हणजेच none of the above button दाबू शकता. नोटा बटन दाबणे म्हणजे निवडणूक लढवणारा एकही उमेदवार तुमच्या मते पात्र नाही. नोटाला जास्त मते मिळाल्यास निवडणूक रद्द होते आणि नोटापेक्षा कमी मते आणणारा उमेदवार पुन्हा निवडणूक लढवू शकत नाही. नोटाचा वापर निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणि जबाबदारीसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. तर नोटा म्हणजे आपला हक्क बजावण्याचा एक वेगळा मार्ग आहे, ज्यामध्ये आपण आपला विरोध शांतपणे दाखवू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.